चौसष्ट तासांनी गुन्हा दाखल झालाय. मुंबईतल्या मरीन ड्राईव्ह पोलीस स्टेशनमध्ये गायकवाड यांच्या विरोधात वेगवेगळ्या कलमांखाली अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आलाय. निकृष्ट जेवणावरून गायकवाड यांनी आकाशवाणी आमदार निवासातल्या कॅन्टीनमधल्या कर्मचाऱ्याला बनियन आणि टॉवेलवर बेदम मारहाण केली होती. त्यानंतरही मगरुरी कायम असणाऱ्या गायकवाड यांच्यावर गुन्हा दाखल करायला टाळाटाळ होत होती. एबीपी माझाने या घटनेचा गेल्या तीन दिवसांपासून सातत्याने पाठपुरावा केला. अखेर त्याला यश आलंय आणि गायकवाड यांच्यावर गुन्हा दाखल झालाय. या अदखलपात्र गुन्ह्यांची माहिती मरीन ड्राईव्ह पोलिसांकडून विधानसभा अध्यक्षांना पत्राद्वारे कळवली जाणार आहे. तर गायकवाड यांच्यावर कोणकोणत्या कलमांखाली गुन्हा दाखल झालेला आहे नजर टाकूया. बीएनएस कलम तीनशे बावन्न अपमानित करणं, बीएनएस कलम एकशे पंधरा दोन मारहाण करणं, कलम तीन पाच संगनमत करून मारणं ही कलमं गायकवाड यांच्यावर लावण्यात आली आहे. इतकं सगळं महाभारत घडूनही गायकवाडांची मगरुरी मात्र कायम आहे. आपण काहीही केलेलं नाहीये, आपल्याला अजिबात पश्चाताप झालेला नाही असं गायकवाड एबीपी माझाशी बोलताना म्हणाले.
मी म्हणतो ना, मी केलेलं आहे, मला पश्चाताप नाही आहे. मी मा मारहाण केलेली आहे, पण मी काही जीवघेणी मारहाण केलेली नाही, सौम्य मारहाण माझी आहे. त्या कायद्यात तरतुदीत जो गुन्हा असेल तो त्याने माझ्यावर दाखल करा, I don't care. अदखलपात्र गुन्हा आहे हा. कॉन्स्टेबल आणि नॉन कॉन्स्टेबल म्हणजे हा जो गुन्हा पडत मोडतो हा नॉन कॉन्स्टेबलमध्ये मोडतो. आणि पोलीस स्वतः त्याच्याकडे जाऊन आले ना, पोलीस त्यांना जाऊन आली, त्यांनी सांगितलं की माझ्यासोबत काहीच झालं नाही, मला तक्रार करायची नाही आहे, संपला विषय.
दरम्यान गायकवाडांवरील कारवाईवरून सत्ताधाऱ्यांमध्येच दुमत आहे असं पाहायला मिळतंय. गायकवाडांविरोधात कुणीही तक्रार केलेली नाही, त्यामुळे कारवाई करता येणार नाही असं गृहराज्यमंत्री yogesh kadam यांनी म्हटलं. तर मुख्यमंत्री फडणवीस यांनी yogesh kadam यांचा दावा खोटा ठरवलाय.
जर का तक्रार दाखल झाली तर त्याच्यावरती कारवाई करता येईल. तक्रारच दाखल नसेल तर कारवाईचा प्रश्न उद्भवत नाही किंवा त्याच्याबद्दल आपण कारवाई करू शकत नाही. तक्रार दाखल झाली तर नक्कीच त्याच्यावरती कारवाई होईल.
तर निश्चित पोलिसांनी चौकशी केलीच पाहिजे. पोलीस चौकशी करतील याची. याच्याकरता कोणी कंप्लेंट असण्याची आवश्यकता नाही आहे. त्याच्यामध्ये कॉग्निजेबल ऑफेन्स जर होत असेल तर त्या संदर्भात पोलीस योग्य कारवाई करतील.
दरम्यान गुन्हा दाखल झाल्यानंतर गायकवाड यांच्यावर विरोधकांनी नेमकं काय म्हटलंय आपण तेही पाहूया.
ही मारहाण ही विधान भवनाच्या म्हणजे हॉस्टेलमध्ये झालेली आहे. खरं तर अध्यक्षांनी देखील याच्यावर कारवाई करणं आम्हाला अपेक्षित आहे. अध्यक्ष महोदय, बघा, ही मारहाण ही विधान भवनाच्या म्हणजे हॉस्टेलमध्ये झालेली आहे. खरं तर अध्यक्षांनी देखील याच्यावर कारवाई करणं आम्हाला अपेक्षित आहे. अध्यक्ष महोदयांनी कारवाई नाही झाली तर सगळेच आमदार असे हात उचलू शकतात का? ही मुभा आम्हाला सगळ्यांना आहे का? आणि जर एखाद्या आमदाराच्या खाण्यामध्ये काहीतरी गडबड झाली आणि म्हणून तो असे बुक्केबाजी करू शकतो, उद्या लोक रस्त्यावर उतरली, ज्यांचे रस्त्यांमध्ये खड्डे आहेत, जिथे पूल पडत आहेत, जिथे ट्रेनचे ॲक्सिडेंट होत आहेत, सगळे असे कारवाई करायला लागले तर त्यांना पण अशी मुभा मिळणार आहे का? ह्याचं उत्तर आम्हाला सरकारकडून पाहिजे.
गेल्या काही दिवसात एकामागोमाग एक शिंदेचे मंत्री वादाच्या भोवऱ्यात सापडलेले असतानाच परवा रात्री एकनाथ शिंदेचे